क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगूवाडी वैभववाडी येथे सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था आमची सांगोवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने कृषी महाविद्यालय कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय उद्यान विद्या महाविद्यालय अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय संस्थेची ठळक वैशिष्ट्ये प्रशस्त आणि सुसज्ज इमारत निसर्गरम्य परिसर प्रशस्त ग्रंथालय व वा वाचन कक्ष मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृह व कॅन्टीन सोय सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा तज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचे मैदान इंटरनेट व वायफायची सोय प्लेसमेंटची सुविधा मग आजच प्रवेश नोंदवा प्रवेशासाठी संपर्क नाईन झिरो टू वन एट फोर नाईन फाय टू फाय एट वन झिरो एट फोर वन सिक्स वन फाय झिरो सेवन फाय एट एट थ्री सिक्स सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेची चौकशी केली जाईल सर्व शिवप्रेमींनी एकत्र येऊन पुन्हा दिमाखात पुतळा उभारू या घटनेचे राजकारण न करण्याचे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केले घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी केली यावेळी सुदेश आचरेकर बाबा मोणकर प्रमोद रावराणे राणे अशोक सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते पाहूया काय म्हणाले जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत नमस्कार आज मालवण राजकोट येथे घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि याबाबतच्या सगळ्या शिवप्रेमीच्या किंवा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सगळ्याच नागरिकांच्या भावना थोड्याशा या विषयामध्ये वेगळ्या पद्धतीच्या आहेत आणि त्या सगळ्या भावनांचा आम्ही आदर करतो तर या सगळा पुतळा हे मालवणचं वैभव होतं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये काही तांत्रिक याच्यामुळे तर नेहमीच्या अखत्यारीतील या पुतळ्याचं बांधकाम झालं आणि त्याचं अनावरणसुद्धा झालं होतं परंतु मला असं वाटतं की आत्ता जी काय नैसर्गिक परिस्थिती आहे या सगळ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये अनेक आपत्तीला आपल्याला सामोरं जावं लागलं त्यातलीच एक आपत्तीवाजा ही घटना आहे की ज्यामुळे कदाचित प्रचंड वाऱ्याचा वेग असू शकतो आणि काही कारण असू शकतं थोडक्यात तांत्रिक काहीतरी बाबींमुळे हे सगळी नवी घटना घडलेली आहे तर त्यामुळे या सगळ्या तांत्रिक बाबीमध्ये काय चुकलं काय झालं या सगळ्याबाबतचं एक सखोल चौकशी निश्चितच होईल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा मानबिंदू असलेल्या या सगळ्या पुतळ्याच्या उभारणीचं काम आपलं सरकार निश्चित हाती घेईल आणि ते खूप लवकरात लवकर पूर्ण होईल आम्ही सगळ्यांच्या भावनांचा आदर करतो आणि आव्हानही करतो हे थोडंसं नैसर्गिक आणि काही तांत्रिक चुकीमुळे घडलेली घटना आहे तर कृपया याबाबतीत कुठल्याचं राजकारण न येता सगळ्यांनी आपण शिवप्रेमी म्हणून या सगळ्या घटनेला सामोरं केलं पाहिजे आणि असं सामोरं जाऊन पुन्हा एकदा हा मानवबिंदू असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा एका दिमाखामध्ये उभं करण्याच्या मागे सगळ्यांनी आपलं सहकार्य दिलं पाहिजे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनेसुद्धा आमची सगळी या पद्धतीची सगळी रचना सुरू झालेली आहे या याबाबतीतले सगळे तयारी सुरू झालेली आहे पुन्हा एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो शिवप्रेमींनी या सगळ्या घटनेमध्ये सगळ्यांनी एक होऊन चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा हे जे आपण राजकोटचं वैभव उभं केलेलं होतं ते पुन्हा प्रस्थापित करूया धन्यवाद Number one, Nirdhar News, Malwan.